बरेच दिवस झाले मी फ्रीजची डीप क्लिनिंगच केली नव्हती, तर म्हटले चला आज आहे ना आपण फ्रीजची deep cleaning करूया. नेहमी तर फ्रीज मी फक्त वरच्या वर असे हे ट्रे वगैरे पुसून घ्यायची कपड्याने, ओल्या कपड्याने, आणि मग भाजीपाला वगैरे ठेवायची. पण माझा हा भाजीपाला बऱ्यापैकी म्हणजे संपत आला होता, जवळजवळ संपलाच होता. काही काही फक्त टोमॅटो, बीट आणि कैरी वगैरे राहिले होते शिल्लक. आणि गुरुवार पण होता आज, तर म्हटले आज गुरुवार पण आहे तर संध्याकाळी जायच्या आधी ही फ्रीज क्लीन करून घ्यावं, म्हणजे आल्यानंतर आहे ना डायरेक्ट भाजीपाला वगैरे फ्रीज क्लीन असल्यावर डायरेक्ट भाजीपाला वगैरे ठेवता येईल फ्रीजमध्ये. मग मी इथे सगळं हे काढून घेतले ट्रे. बघा माझे डबल डोअर आहे ना, त्यामुळे हे दोन ट्रे आणि हे जे ग्लासचे जे आहे ना हे फ्लॅट ट्रे जे ते आणि असे मी सगळं काढून घेतलं बाहेर. आणि त्यानंतर आहे ना मी काय केलं, हे सगळं पुसून घेतलं. एका म्हणजे आधी काय केलं मी स्पंज वापरला आणि मग ते स्पंजने काही असं नीट निघत नव्हतं, कारण ते ना असं एकदम डाग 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 असं डाग डाग दिसत होते. तर मी काय केलं ते मग नंतर काळा स्पंज बाजूला ठेवला, नंतर कपडा घेतला आणि कपड्यांनी छान असा पुसून घेतला. एक नॅपकिन, माझ्याकडे नॅपकिन आहे, त्या नॅपकिनने पुसला छान असा. आणि जास्त काही मी त्याला घासत बसले नाही, कारण घासायला इतकं काही नाही आहे आणि घासणीने वगैरे नाही घासायचं फ्रीज वगैरे, असं काही डाग जरी असले ना थोडं काय करायचं, कपड्या थोडी आपली जी स्पंजची ही घासणी असते ना, त्यांनी म्हणजे जी गालाची घासणी असते ना, आपण जी भांडे घासतो त्या घासणीने काय करायचं आहे, थोडंसं साबण लावून त्याला हे करायचं आहे. जिथे जिथे डाग असतील ना ते ते सगळे असे काढून घ्यायचे आणि मग नंतर ओल्या कपड्याने तो किंवा नॅपकिनने असं पुसून घ्यायचं. जास्त काही घासणी वगैरे घासत बसायचं नाही, कारण आपल्याला असं वाटतं की खूप घासून खूप छान दिसेल, खूप चकचक होईल, असं नाही करायचं. फ्रीज आहे तो, भांडे नाही आपले, आपण इतकं हे करायला घासायला वगैरे मस्त असं. आणि सांगायची गरज नाही कारण प्रत्येकाला माहितीच आहे, पण काही काही लेडीजला सवय असतेच खूप चकचक दिसावं म्हणून एकदम त्याला घासूनच काढा. काही काही तर एक तुम्हाला जोक सांगते मी. मी एक बाईचं तर डायरेक्ट तिने बाहेर काढला होता फ्रीज आणि डायरेक्ट त्या बाईने सगळा फ्रीज धुवून काढला. मला तर खूप नवल वाटत होतं त्या बाईचं की तिने फ्रीज कसा धुतला आणि तिचा फ्रीज खराब कसा झाला नाही, मला हेच प्रश्न पडला होता. आणि तेव्हा मला खूप हसायला आलं, पण हसण्यापेक्षा मला जास्त आश्चर्य वाटलं की तिचा फ्रीज खराब कसा झाला नाही, पाणी वगैरे असं त्याला असं काही म्हणजे फॉल्ट का झाला नाही त्याच्यामध्ये, असंच विशेष वाटतं मला. काही बायकांचं काही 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 करतात, काय करतील ना सांगता येत नाही खरंच. त्यामुळे ना असं फ्रीज वगैरे धुणं चुकीचं आहे. मग मी असं आतमधून मी फ्रीज क्लीन केला आणि त्यानंतर मी हे वरती ना फ्रीजवरती खूप धूळ बसते, तर मग मी काय केलं, हे वरतून पण पुसून घेतलं आणि हे जे कपडा आहे मी दुसरा नॅपकिन वापरला, रुमाल आहे हा व्हाईट कलरचा माझा, तर त्या रुमालाने काय केलं मी हा पुसून घेतला. रुमालाने का पुसलं मी, तर ते जे असे पुसल्यानंतर बघा असे डाग वगैरे दिसतात बघा, ते दिसू नये म्हणून मी काय केलं, असं सुक्या कपड्याने काय केलं पुसलं ते, पुसून घेतलं पूर्ण फ्रीज आणि आतमधून पण पुसला छान. व्हाईट रुमालाने नाही पुसला आतमधून, मी बाहेरून पुसला फक्त आणि पुसून घेतला. त्यानंतर हे जे काढलेले ट्रे होते ना हे पण मी घासून घेतले छान मस्त. हा जो मी जो घासती आहे ना तो ट्रे, तर तो म्हणजे फ्रीजरमधला ट्रे आहे छोटासा. असे दोन ट्रे फ्रीजला दोन ट्रे आहे, एक खाली एक वरती. तर हा छोटा फ्रीजरमध्ये असतो आणि एक आता नंतर मी तुम्हाला दाखवेल तो. काय झालं, हे जे ग्लास आहे ना त्यामुळे ना खूप मला असं जपून असं करावं लागत होतं काम, कारण पडलं तर फुटेल याची खूप भीती वाटत होती मला. म्हणून हळूहळू माझं चाललं होतं, एक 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 मला माझा ट्रे वगैरे हे क्लीन करायचं. आणि छान आहे, मला तर खूप आवडले हे ट्रे आणि मस्त आहे ग्लास वगैरे छान. आणि फायबरचं कसं असतं एकदम आपलं रफ अँड टफ, आपण कितीही हे करा म्हणजे हाताळू शकतो किती पण. पण हे ग्लासचं कसं असतं ओल्या हाताने जर पटकन सुटला हातातून तर मग फुटतो, त्यामुळे भीती वाटते अशी. आणि असे मी क्लीन करून घेतले. मी काही जास्त काही लावलं नाही त्याला लिक्विड वगैरे किंवा काही असं काहीच केलं नाही. मी फक्त आपल्या घासणीने छान स्वच्छ घासणी धुवून घेतली. त्यानंतर आहे ना असं छान साबणाने धुतलं, घासून घेतलं. तर असं जर केलं ना म्हणजे इतकं काही करायची गरज नाही आहे त्याला वेगळं काही एक्सपेरिमेंट करायची आणि मग त्याने खूप छान दिसेल असं काही नाही. ग्लास पटकन निघते आणि एकदम छान स्वच्छ दिसते पण. बघा किती छान, मला तर खूप आवडलं. क्लीन केल्यानंतर इतका छान दिसत होता ना फ्रीज <clears throat> की काय सांगू तुम्हाला. आणि तुम्हाला जर मी एडिटिंग करताना आवाज येत असेल ना तर सॉरी, उर्वी खेळती आहे, तिचाही आवाज येत असेल आणि फॅनचा पण आवाज येत असेल तुम्हाला. तर गरम खूप होतं एडिटिंग करताना, तर फॅन जर फास्ट केला ना तर त्याचा खूप आवाज येईल. आणि हा दुसरा ट्रे जो वरती भाज्या वगैरे ठेवते मी त्यात, तो ट्रे आहे मोठा. आणि खाली जो तो मगाशी दाखवला तो छोटा ट्रे होता, तो फ्रीजरमधला होता. हा मोठा आहे, बऱ्यापैकी खूप भाज्या वगैरे बसतात यामध्ये. आणि छान बरं आहे, म्हणजे फळभाज्या वगैरे सगळं एकत्र ठेवते मी. फळभाज्या वगैरे नाही, सगळं एकत्रच ठेवते. म्हणजे फळभाज्या कोणत्या, टोमॅटो वगैरे, काकडी हे सगळे ना, बीट, गाजर वगैरे ना मी ते ह्या ट्रेमध्येच ठेवते. आणि पालेभाज्या वगैरे ना मी त्या दुसऱ्या पिशव्यांमध्ये वगैरे ठेवते. ते मग माझं घासून झालं आणि मग मी काय केलं, हे छान धुतल्यानंतर मी निथळत ठेवले होते, छान सुकले ते. तर सुकल्यानंतर थोडे थोडे त्याच्यावरती ना पाण्याचे थेंब होते, तर मग मी काय केलं, ते ना म्हटले डाग वगैरे दिसू नये त्याच्यामुळे ना मी काय केलं, ते थोडे पुसून घेतले. असे जे पाण्याचे थोडे थोडे डाग होते ते पुसले आणि पुसल्यानंतर आहे ना मी ते सेट केलं. आणि असा माझा हा लॉग होता आजचा फ्रीज क्लिनिंगचा. आणि <clears throat> हे बघा सगळे ट्रे, खालचा माझ्या फक्त एक ट्रे राहिला खालचा फ्रीजरमधला, तो नाही काढला मी, तो राहिलाच माझ्याकडनं. आणि मग हे अशी मी असं छान असं मस्त करून घेतली क्लिनिंग त्याची. आणि बघा किती मस्त क्वालिटी आहे. तुम्हाला जरी घ्यायचं असेल ना तर खरंच नक्की घ्या. convertible fridge आहे हा आणि एकदम क्वालिटी वगैरे एकदम मस्त आहे. आणि आम्ही फ्रीजला स्टॅबिलायझर पण बसवून घेतलेले आहे, तुम्ही मगाशी बघितलंच असेल स्टॅबिलायझर वगैरे बसवले आहेत ते. अशा पद्धतीने मी फ्रीजची क्लिनिंग करून घेतली.
छान असे ट्रे वगैरे पुसून फ्रीज वगैरे क्लीन करून झाला माझा आणि मी असे ट्रे फ्रीजमध्ये लावून घेतले. तर बघा हे ट्रे दिसत असेल, एक राहिल्यावरचा तो ट्रे लावायचा. तर नंतर लक्षात आलं माझ्या की अरे आपण याचा पण शूट घ्यायला हवं होतं. मग मी काय केलं, भाजीपाला ठेवायच्या आधी तरी बॉटल वगैरे मी ठेवल्यात, तर त्याचाही शूट घेतलं. अशा पद्धतीने मी माझा fridge clean केला. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशी झाली माझी fridge cleaning. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.